नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे जे मेजरमेंट आहे या मेजरमेंटवरून प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा ते सविस्तर या ठिकाणी पाहायचं आहे. तर आपल्याला आजचा जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तो 35 साईजचा आहे. 35 साईजचा म्हणजे छातीचा जो घेर आहे तर तो 35 इंच आहे. तर बघा आता जी ओपन बाजू आहे ती समोरच्या साईडला आहे आणि बंद बाजू आपल्याकडच्या बाजूला आहे. या पद्धतीने मी पेपर ठेवलेला आहे. तर बघा आता इथे मी उंची वगैरे टाकून तुम्हाला दाखवणार आहे व्यवस्थित. तर उंची या ठिकाणी आता आपल्याला आहे 13.5ची, तर मी इथे 13.5 उंची घेणार आहे, प्लस 1 इंच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. बघा 13.5 प्लस 1 इंच म्हणजे 14.5ची उंची मी या ठिकाणी टाकणार आहे. तर पहा इथे मी 14.5 उंची टाकलेली आहे. आता शोल्डर या ठिकाणी आहे 14 इंचाचं, तर इथे अगोदर शोल्डरसाठी मी एक सरळ लाईन टाकून घेणार आहे, म्हणजे मग शोल्डरचं मेजरमेंट आपल्याला किती, कसं आणि कुठे घ्यायचं तेही तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. तर 14चं आपलं जे शोल्डर आहे त्याच्या निम्म येतं 7, 7मध्ये आपल्याला 2 इंच मायनस करायचं आहे. तर बघा इथे 7मध्ये मी 2 इंच मायनस केलेलं आहे. शोल्डर आहे 7, 7मध्ये आपल्याला 2 इंच मायनस केलेलं आहे, म्हणजे 7 मायनस 2 बरोबर येतं किती आपलं 5 इंच. तर आता इथे मी 5 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे आणि इथे बगल जे आहे तर 5.5 इंचावरती मी इथे बगल टाकलेली आहे. आता इथे छातीचा आपल्याला छाती किती आहे 35, तर इथे छातीचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग 8.75 येतो, 35चा चौथा भाग 8.75, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे आपलं जे मेजरमेंट आहे ते एकदम ॲक्युरेट आणि एकदम व्यवस्थित येणार आहे. तर पहा इथे आता आपल्याला कंबर आहे, इथे कंबर आहे 29, तर 29चा चौथा भाग 7.25 येतो. 7.25मध्ये आपल्याला 3 इंच ॲड करायचा आहे. 1 इंच टक्स पॉईंट, 2 इंच शिलाई मार्जिन, या पद्धतीने आपल्याला 3 इंच इथे ॲड करायचं आहे. म्हणजे बरोबर मेजरमेंट दोन्हीकडे सगळं सारखं आलेलं आहे. आता मी इथे सरळ लाईन टाकून घेत आहे. आता त्यानंतर आपल्याला बघा कुठली मेजरमेंट घ्यायची आहे, तर या ठिकाणी तिरका असा टेप ठेवून 1.5 इंचाचा नंतर 1 इंचाचे अशा 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याकडे कर्व पट्टी आहे माझ्याकडे, तर मी इथे पट्टीच्या मदतीने इथे कर्व असा बगलेचा आकार देऊन घेणार आहे. जर तुमच्याकडे पट्टी नसेल तर तुम्ही हाताने दिला तरी चालतं, पट्टीनं ॲक्युरेट येतच असं काही नाही मैत्रिणींनो. जरी आपल्याकडे पट्टी अवेलेबल असली तरी बऱ्याच जणींना पट्टी मांडता येत नाही, पण एवढं आहे की ज्यांना जमतं त्यांना वेळ कमी लागावा यासाठी हा पट्टीचा वापर आहे. असं काही नाही की पट्टीनं छान येतं किंवा हातानं येत नाही. तर बघा आता खालच्या साईडलाही आपण 5 इंच वरती घेतलेलं आहे, त्या जागेवरती मी एक सरळ लाईन टाकून घेणार आहे.
आणि आपण जिथे सरळ लाईन टाकली आहे तिथे छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे. तर बघा, इथे छातीचा 10वा भाग 35 डिवायडेड 10 म्हणजे 10 म्हणजे 3.5 इथे आलेला आहे, 3.5 आलेला आहे आणि त्याच्यात पाव इंच एक्स्ट्रा म्हणजे मी 3.75 वरती इथे खून करून घेतलेली आहे. बघा, इथे 3.75 वरती केलेली आहे. इथे अर्धा इंच मायनस केलेला आहे म्हणजे 3.25 वरती इथे मी खून करून घेतलेली आहे. आता त्यानंतर बगलेच्या साईडला आपल्याला वरतून 4.5 वरती एक खून करायची आहे. इथे मी 4.5 इंचावरती एक खून केलेली आहे. आता आपल्याला इथे प्रिन्सचा शेप द्यायचा आहे. पहा, इथे सरळ लाईन मारायची आहे, पण हा जो लाईन आहे ती एकदम व्यवस्थित येत नाही. जर असं कधी क्वचित होतं, जर असं झालं तर या ठिकाणी अर्धा इंच मी खाली लाईन घेतलेली आहे, 5 इंचावरती खून करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे 2.75 इंचावरती एक खून करून घेत आहे मी. पहा, इथे 2.75 इंचावरती एक खून केलेली आहे. जिथे 2.75 इंचाची खून केलेली आहे तिथे सरळ 2 ते 2.5 इंचावरती एक लाईन टाकायची. त्यानंतर इथे 5 इंचापासून इथे अशा पद्धतीने एक तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे कर्व पट्टीच्या मदतीने मी इथे हा प्रिन्सचा जो शेप आहे खालच्या साईडचा तो आखून घेणार आहे. आता त्यानंतर हा गोल जो भाग आहे तोही या ठिकाणी पट्टीच्या मदतीने मी देणार आहे. जर पट्टीने जमत नसेल तर हाताने दिला तरीही चालेल. बघा, इथे हातानंच खूप सुंदर असा आकार इथे आलेला आहे. प्रत्येक वेळेस आपल्याकडे पट्टी असणं हे महत्त्वाचं नाही. तर बघा, शोल्डर आहे 2.75 इंच आणि उरलेला 2.25चा गळा. तर बघा, या पद्धतीने मी इथे हे मेजरमेंट घेतलेलं आहे, 2.25चा गळा आणि 2.75 शोल्डर. आता गळा खोली या ठिकाणी 6 इंचाची मी घेत आहे. 6 इंचाचा एक सरळ बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, 6 आणि 2.25चा या पद्धतीने सरळ 6 आणि 2.25चा मी इथे बॉक्स करून घेत आहे. 1 इंचाची इथे खून करायची आणि कर्व असा गोलाकार देऊन इथे गळ्याचा गोलाकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बघा, मी हातानंच देत आहे. हातानंही किती सुंदर आलेला आहे. जरी आपण पट्टीचा वापर नाही केला तरीही आकार छान येतो, फक्त वेळ थोडासा जास्त जातो. आपल्याला जर वेळ वाचवायचा असेल तर पट्टीचा वापर केला तरीही चालतं. तर बघा, आता इथे मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. इथे 2.75 इंच म्हणजे 2.7 आहे. गळा आहे 6.0 म्हणजे 6 इंचाचा गळा आहे. बगल आहे 5.5. या पद्धतीने इथे हे मेजरमेंट आहेत माझे पूर्ण. आता याचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, डबल कपडा पेपर आहे, तर इथे कुठलाही भाग कमी जास्त करायचा नाही. दोन्ही पेपर एकत्र कट करायचे, फक्त एकच फॉर्म्युला वापरायचा. जी 1.5 इंचाची बगल आहे ती अगोदर कट करायची. 1.5 इंचाची म्हणजे मी जी कट करत आहे ती अगोदर, म्हणजे ही बगल जी आहे आपल्याला बॅकसाठी वापरायची असते. तर बघा, ही बगल आहे ती मी कट करून घेतलेली आहे.
त्यानंतर दोन्ही पेपर आपल्याला इथे वेगळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे बॅक आणि फ्रंट इथे आपला वेगळा होतो. पहा, इथे बॅक आणि फ्रंट मी दोन्ही वेगळे करून घेतलेले आहेत. आता बॅक जो म्हणजे पाठीचा जो भाग आहे तो बाजूला ठेवून घेऊयात. पहा, इथे माझा हा फ्रंट आहे, तर याचा नेक आपण कट करून घेणार आहोत. फ्रंटचा जो नेक आहे तो मी इथे कट केलेला आहे. त्यानंतर बगलेचा भाग लगेचच कट करून घ्यायचा आहे. इथे शिलाई मार्जिनची खून अशी नॉच मारली तरीही चालतात. सावकाश आणि व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता हा जो भाग आहे तो आपण इथे कट करून घेऊयात. या पद्धतीने एकदम सरळ आणि ॲक्युरेट कट करायचा आहे, कुठेही कमी जास्त करायचं नाही. आता हा जो कर्व भाग आहे प्रिन्सचा तो व्यवस्थित कट करायचा आहे. मधला जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे आपल्याला. तर बघा, हा भाग माझा पूर्णपणे इथे कटिंग करून झालेला आहे. आता हा बॅकचा जो गळा आहे तर तो गळाही तुम्हाला मी दाखवते. तर बघा, आपलं शोल्डर किती होतं, 2.75 इंचाचं, तर मी इथे 2.75 इंचाची एक खूण करून घेते. किंवा 2.25 इंचाचा गळा होता तर इकडून 2.25 इंच केलं तरीही चालतं. आता गळा खोली आहे 9.5, तर मी इथे 9.5ची इथे खूण करून घेत आहे या पद्धतीने. इथे बघा, खालच्या साईडला 3 इंचाची खूण केलेली आहे, कारण यांना गळा थोडासा जास्त ब्रॉड लागतो. तर इथे या पद्धतीने जास्तच ब्रॉड हवा असेल तर असं करून घ्या. प्रत्येक कस्टमरला असं करायचं नाही, कारण प्रत्येकांना या पद्धतीचा गळा आवडत नाही. आता बघा, या ठिकाणी मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता हा जो गळा आहे तो मी कट करून घेत आहे. पहा, आता या ठिकाणी जो आपला बॅक आणि फ्रंट दोन्हीही कटिंग करून झालेला आहे ते पिसावरती कशा पद्धतीने कट करायचं ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. तर पहा मैत्रिणी, या ठिकाणी मी अस्तर घेतलेला आहे. तर ओपन भाग आहे माझ्याकडे आहे, बंद बाजू आहे ती समोरच्या साईडला आहे. तर बघा, ज्या ठिकाणी बंद बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला पाठीचा भाग ठेवायचा आहे, कारण आपण पाठीला हुक लावणार नाही. जर हुक लावणार असलो तर ओपन बाजूकडे आपले हुक टाकायचे, म्हणजे पाठीचा भाग ठेवायचा असतो. तर इथे आपल्याला समोरून हुक करायचे आहेत, म्हणून आपला समोरचा भाग जो आहे तो हुक ओपन बाजूकडे ठेवायचा. इथे पाठीचा आकार माझा एकदम व्यवस्थित आखून झालेला आहे. त्यानंतर हा प्रिन्सचा जो गळ्याकडचा भाग आहे तो या पद्धतीने सावकाश आणि व्यवस्थित मांडून घ्या, कुठेही कमी जास्त होऊ देऊ नका. आणि हा आपल्याला ॲज it is आखून घ्यायचा आहे. फक्त इथे कुठे मेजरमेंट वाढवायचं, कसं वाढवायचं तेही तुम्हाला इथे मी दाखवत आहे. आता बघा, हा जो वरचा भाग आहे तो ॲज it is घ्यायचा आहे. इथे थोडंसं कमी जास्त दिसत आहे, तर हा जो पिसाचा भाग आहे तो थोडासा कमी जास्त आहे. तर बघा, इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायची आहे. आता या ठिकाणी अर्धा इंच खालच्या साईडला घ्यायचं आहे. बघा, इथे खालच्या साईडला अर्धा इंच घेऊन इथे एक तिरकी लाईन टाकून घेऊयात. या पद्धतीने हे जे आकार आहेत ते व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचे, मग आपल्याला कटिंगसाठी व्यवस्थित जातं. आता त्यानंतर राहिलेला एक जो भाग आहे तो इथे वाढवायचा आहे. बघा, ॲज it is आखून घ्यायचा आहे. फक्त ज्या ठिकाणी आपण प्रिन्सचा दुसरा भाग वाढवलेला आहे तीच हाही भाग वाढवायचा आहे. बघा, आता या ठिकाणी अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी फक्त वाढवायचा आहे. जास्त घेऊ नका किंवा फार कमीही घेऊ नका. तुम्ही अर्धा इंच घेतलं तर अर्धा इंच स्टिचिंगमध्येही घालू शकता. तर बघा, आता बाकीचं वाढवायचं कुठे आहे, तर इथे आपल्याला वाढवायचं आहे. तर बघा, ह्या दोन्हीच्या मधला भाग किती होता, 2.75. तर मग आपल्याला या ठिकाणी 2.75 इंच घ्यायचं आहे आणि इथे पट्टीच्या मदतीने असं सरळ लाईन टाकून घ्यायची आहे, कारण आपण इथे जो टक्स पॉईंट आहे तो इथला टक्स पॉईंट आपण कापला होता, मग आपल्याला फिटिंगसाठी कपडा कमी पडू नये त्यासाठी आपल्याला इथे वाढवायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.